नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आज आपल्याला Velvetचं ब्लाऊज कट करायचं आहे आणि Velvetचं ब्लाऊज कट करताना बऱ्याचशा आपल्याकडून चुका होतात आणि Velvetचं ब्लाऊज कसं आहे सरकला जातं खूप, म्हणजे नाही का हेवी म्हटलं तरी चालेल असं हे कपडा असतो. आणि आपण बघू शकता आपल्याला आहे ना या साईजची बॉटमला डिझाईन दिलेली आहे Velvetच्या ब्लाऊजला आणि आपल्याला कटवर्कचीच डिझाईन ते स्लीव्हजसाठी करायची आहे. आपण ब्लाऊज कट करताना भरपूर अशा टिप्स बघणार आहे. आणि बघा बॉटमला अशी डिझाईन दिलेली आहे, आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. आपण यासाठी मोठी स्लीव्ज घ्यायची, याकरता आपण एक मीटर अस्तर घेतलेला आहे. आणि आता बघा आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे याचा, त्याकरता आपण पूर्ण उंची प्लस अर्धा इंच घेतो. आणि प्रिन्सेस ब्लाऊज कट करताना प्रथम आपण पाठीमागचा भाग कट करायचा आहे. बघा या पद्धतीने आपण पूर्ण उंची प्लस एक इंच आणि छाती प्लस दोन इंच असा चौकोनी कापड तयार करून घेतलेला आहे. कापडाची घडी केलेली आहे आणि बंद बाजूने आपण गळा रुंदी टाकलेली आहे. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेला आहे आणि पूर्ण शोल्डर आपलं सव्वा पाच आहे. तर मुंडा आपण साडेपाच इंचावरती घेतलेला आहे आणि फिटिंगचे जे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याकरता ही लाईन मारून घ्यायची आहे. आणि मुंड्याचा आकार आपण दीड इंचावरती, मागच्या मुंड्याचा आपण आकार दीड इंचावरती देऊन घ्यायचा आहे. बघा ब नाही का अस्तरची कटिंग करताना बंद बाजूनेच टाकायची आहे. याच पद्धतीने जर डायरेक्ट आपण अस्तरची कटिंग म्हणजे ब्लाऊजची कटिंग डायरेक्ट आपण अस्तरवर टाकत असू तर आठवणीने आपण बंद बाजूने मागचा भाग गळा रुंदी आपली बंद बाजूच्या साईडने आली पाहिजे आणि मागे पुढे होऊ नये म्हणून पिना लावल्या तरी चालतात. पण आता माझी प्रॅक्टिस आहे म्हणून मी काही पिना लावत नाही, पण तुम्ही पिना वापरल्या तरी चालेल अस्तरची कटिंग करताना, जेणे जेणेकरून आपला अस्तर मागे पुढे खालीवर होणार नाही. बघा आता आपल्याला फ्रंटचा भाग कट करायचा आहे. आपण फ्रंटचा भाग कट करतानाही याच पद्धतीने घडी करायची, जसे की आपण मागचा भाग कट करताना केली होती. आणि यावरती मागचा भाग आपण आहे त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. फक्त बंद बाजूने आपण दोन इंच एक्स्ट्रा घे ठेवायचं आणि घडी करताना आणि फिटिंगच्या बाजूने आपल्याला बॉटमच्या साईडने म्हणजे कमरेच्या साईडने दोन इंच, दोन्ही बाजूने दोन दोन इंच एक्स्ट्रा ठेवून आणि मगच अशी घडी करायची आहे.
आणि मागचा भाग आपला जसा आहे तसाच उतरवून घ्यायचा आहे. बघा तुम्ही बघू शकता खूप सोप्या पद्धतीने ह्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आपण. अगदी पटकन नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणींनाही लक्षात येईन आणि सोपी जाईन अशी ब्लाऊजची आपली कटिंग आहे. बघा आपला आता मागचा भाग क-, आखून झालेला आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकून घेणार आहोत. अगदी तंतोतंत आलं पाहिजे गळा रुंदी, शोल्डर. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मागच्या भागातून पुढचा भाग काढतो, मग पाव किंवा अर्धा इंचाचा फरक पडतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित आपली पुन्हा मेजरमेंट घ्यायची आहे आणि व्यवस्थित टाकायचं आहे. आता इथे आपण पुन्हा आपल्या मुंड्याचा मेजरमेंट टाकायची आहे मुंड्याची, आणि पुढचा मुंडा आपला पाऊण इंचावरती पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपली पुढची गळा उंची सहा इंच, त्यात आपण अर्धा इंच मिळवून घ्यायचा आहे. प्रिन्सेस कट मध्ये गळा रुंदी गळा उंची प्लस अर्धा इंच घेतो. तर इथे आपण प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी आपली छातीचा घेर प्लस पाव इंच या पद्धतीने माप टाकलेला आहे आणि प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा बॉटमच्या साईडने मी दोन्ही बाजूने दोन दोन इंच वाढवून घेतलेला आहे आणि प्रिन्सेसचा टक्स आपण दीड दीड इंचावरती घ्यायचा आहे. आपला मेन टक्सची उंची छाती प्लस एक इंच आणि मेन टक्स नाही का हुकलुकच्या बाजूने मेन टक्सचा जो आपल्याला आकार घ्यायचा आहे तो आपण पावणे चार इंचावरती घेतलेला आहे. आणि बघा दीड दीड इंचाचा आपला टक्स दोन्ही बाजूने रेषेच्या दोन्ही बाजूने दीड दीड इंच घेतलेला आहे आणि असं प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. आता आपण अस्तर कट करून घेत आहोत. येथे मी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग केल्यामुळे खालच्या बाजूने अस्तर एक्स्ट्राचं कट होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. बघा आता पुढचा भाग आपण वेगळा करून घेऊयात आणि मग तो मेन टक्स आपला कट करून घेऊया. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपल्याला स्लीवची कटिंग करायची आहे, तर आपण स्लीवची उंची प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. आपण हे एक मीटर अस्तर घेतलेलं आहे. आपल्याला मोठी नाही का कोपऱ्यापर्यंतची स्लीव्ज घ्यायची आहे. आता ह्या मापामध्ये बसतं तर स्लीवची घडी जी आपली आहे तिच्या आपला मागचा भाग मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मागच्या भागाचा मुंडा आपण मोजून घेतो आणि त्यातून पाऊण इंच कट करतो. इथे मी चार पदरी घडी केलेली आहे कापडाची आणि आपण फिटिंगमध्ये प्रिन्सेस कटच्या दोन इंच ठेवतो तर तितकेच आपण ठेवायचे आहे स्लीव्जमध्येही फिटिंगच्या नाही का जी कॅप हाईटची उंची देतो आपण त्यातही आपण दोन इंचच ठेवायचं आहे मार्जिन. आणि कॅप हाईट आपण साडेतीन इंचावरती दिलेली आहे. बघा मागचा पुढच्या मंड्याचा शेप देऊन आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपलेली आपले अस्तरची कटिंग संपूर्ण झालेली आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करणार आहोत. तर आपल्या स्लीव्जला अशी कटवर्कची डिझाईन आलेली आहे, आपण त्याच पद्धतीने स्लीव्हची डिझाईन घेणार आहोत. तर वेल्वेटच्या ब्लाऊजला बघा घडी करताना अगदी व्यवस्थित ठेवायची आहे आणि प्लेन भाग सोडून द्यायचा आणि नंतर आपण कटिंग करायची आहे. आता डिझाईन एकच बाजूने असल्यामुळे मी बरोबर डिझाईनवरती घडी करून अर्धा इंच न सोडता आपण रेग्युलर ब्लाऊजला कसं अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडतो अस्तर सोडून, पण वेल्वेटचं ब्लाऊज सरकतं त्याकरता मार्जिन त्याच्यासाठी एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. आता आपण बंद बाजूने मागचा भाग ठेवणार आहोत. आठवणीने बंद बाजू हेच मागचा भाग आला पाहिजे. आणि प्रिन्स कटचा आपण प्रत्येक पॅटर्न बघा या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि प्रत्येक पॅटर्नला मार्जिन थोडीशी जास्त ठेवून मगच आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. वेल्वेटचं ब्लाऊजचा स्टिचिंगचा नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे मी. नेक्स्ट व्हिडिओ ही नक्की बघा. स्टिचिंग करताना बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर पुढचा व्हिडिओही माझा नक्की बघा. बघा आपला आता प्रिन्स कटचा जो भाग असतो तो आपण एका कडेने घ्यायचा आहे आणि बंद बाजूकडून हे आपल्याला राहिलेला कपडा घ्यायचा आहे, जेणेकरून आपण तो अखंड एक्स्ट्रा येईन. बघा आपला आता पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेला आहे. Thank you.